संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा दरम्यान आज सातारा जिल्ह्यातल्या बरड गावात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचं प्रसारण दाखवण्यात आलं. आषाढी वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांनी काही क्षण निवांत बसून मन की बात कार्यक्रम बघितला.
हा कार्यक्रम मन की बात हा एकशे तेवीसवा भाग माझ्या जिंदगीमध्ये मी कधी विसरणार नाही असा मला अ, अनुभव आला. आणि ह्या आजच्या दिवशी बरड नगरीमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची मुक्कामी आज पालखी बरडमध्ये असते. आणि त्याचबरोबर सकाळी आज योगायोग असा आलेला आहे की मन की बात हा कार्यक्रम पी आज जुळून आलेला आहे. त्यामुळे देशाचे आपले लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी साहेब यांनी बरडमधील ग्रामस्थांना आणि इथं जमलेल्या माऊलीच्या बरोबर आलेल्या वारकरींना सं संबोधन केलेलं आहे.
यातून खूप साऱ्या गोष्टी समजल्या की आमच्याच महाराष्ट्रामध्ये असं एक गाव आहे की पटोदा, तिथली जी ग्रामपंचायतचे काम आहे ते जर सर्व गाव ल- महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींनी राबवलं तर आपला देश स्वच्छ आणि सुंदर होऊ शकतो.